देऊ नका. खाली बसली रे बसली की बावकड धराणीवर उचला. आणि मी म्हणते तुला तिच्या नवऱ्यान साडी दिलन त्या आता द्यायला काहीतरी कारण तरी असेल ना?
अगं मावशी, आता तू विचारतेस म्हणून सांगते, कारण काय एवढंच नाही, एवढा हातभर लांब आहे.
तुला कसं माहिती त्याचं एवढं मोठं आहे?
ए बाई,
अगं कारण मलाच माहिती असणार ना.
अगं ती बोलते कशी?
ए बाई, आता मला एवढं आहे ना ते एवढं करून सांग.
सदा खाली रुपया दुसऱ्यांच्या नवऱ्यावर ढोला.
असं म्हणतेस मग वाईच इकडंच ये.
काय
अगं ही साडी म्हणजे काय अशी तशी साडी नव्हती दिली.
मग
अगं हे ना चहाचं भाडं आहे.
काय म्हणाली?
अगं चहाचं भाडं म्हणजे काय?
एवढं ऐकलं?
चांगलं भाडं म्हणजे
ते चहाचं भाडं. तुझी सकाळ होते 12 वाजता, तुझा नवरा उठतो 4 वाजता, मेकअप बिकअप आंघोळ पांघोळ करीपर्यंत तुला 2:30-3 वाजतात. मग त्याच्या नशिबात चहा कधी? संध्याकाळी 5 वाजता.
ती देला ती काय होतंय?
आ देलन की काय होतंय?
दिल्यानंतर काय होतंय?
चहा पावडरनी साखर काय फुकट येत नाही. आणि पहिली बाजारात गेलीस ना तर 10 रुपयाला एवढं बचाकभर आलं यायचं. आता मी 20 रुपयाला 2 कांडी देतात.
कसा संसार करायचा?
हा मग
आणि हिचा नवरा देतो म्हणून माझं घर चालतं. काय?
काय म्हणाली?
अगं हिचा नवरा देतो म्हणून माझं घर चालतं.
आणि तुझा नवरा काय करतो?
मग तुझा नवरा काय करतो?
माझा नवरा म्हणून कामाला जातो.
तुझा नवरा कामाला जातो, हिचा नवरा देतो त्यात तुझं घर चालतं.
हा, त्यात काय नवीन? हा, मी बँकेत ठेवते.
मग तुझ्या नवऱ्याचा पैसा? हा बँका माजवते लोकांच्या जीवावर.
नाहीतर काय?
मावशी अगं देतो तर आता देतोच म्हणणार ना.
काय
आणि त्याला तरी मी काय चहा काय फुकट नव देत.
मग?
अगं त्याचं काय माहितीये काय, अगं आता कसं गौरी बिवरी घालाय जातो ना, माझ्या दारावरनं जातो शेणाच्या उचले घेऊन.
हा हा
तर आता मला कशी सगळेजण मला कसं हवत ना, मग कोण.
तर तुला समाजकार्याचा रोगच जडली नाही. काका या, काका या, मामा या, आपलं रिकामी येतात तर तुझ्या दारात बसतात.
मावशी तुझं आपलं काहीतरी तर आपलं सगळेजण येतात ना, तर आपली नकवणी नकवणी चहा देते, त्यात कुठं काय बिघडलं? म्हणून आपली त्यांना आपलं प्रेमात मी कशी सगळ्यांना हवी हवीशी ना, म्हणून मला त्यांना साडी घेऊन दिली.
तर मग बाई वाडीत तू सगळ्या सगळ्यांना हवी हवीशी खांदून खरूच काढणारी बाई ही.
होय ग.
कोणच्या घरात काय शिजतंय, कोणच्या चुलीवर काय उकडतंय सगळं बरोबर हिला माहिती. कलीचं धंद एक नंबर लावणार.
काय ग, माझा नवरा पण येतो.
हा आता तू पण घे विचारून.
येतो आधी मधी कधी नाही तर कधीतरी येतो, रोज नाही पण आधी मधी कधीतरी येतो. आला ना की मी तुला अगदी आमंत्रण देईन. हा काय तू पण ये त्याच्या मागणं.
हा
आणि अशी कशी नको येऊ, चांगला चिव्याचा दांडका घेऊन ये.
हॅलो, आलेलं पारितोषिक कैलासवासी लक्ष्मीबाई तुकाराम मोहिते, कैलासवासी लक्ष्मीबाई तुकाराम मोहिते यांच्या स्मरणार्थ चंद्रकांत तुकाराम मोहिते, गाव देवरुख वरचाळी यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 251 रुपयाचं पारितोषिक आलंय. त्याचप्रमाणे आमचे मित्र भावेश दादा मोगाने, आमचे मित्र भावेश दादा मोगाने यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 201 रुपयाचं पारितोषिक आलंय. त्याचप्रमाणे या सर्व पक्षांना त्यांच्या वाग्दाई भरारी नमन मंडळ आभारी आहोत. धन्यवाद दर्शक, धन्यवाद.
ए बाई, तुमचं आवरलं असेल ना तर मला कशाला बोलवली हे पहिलं सांगा.
अगं मावशी, आम्ही गवळ्याच्या पोरी, ठरलं मथुरेच्या बाजारात जायचं म्हणून तुला हाक मारली. अगं तारा, ती गप्प का ग?
अगं तेच मी काय बघते. अगं बाई जरा तू पुढे की ग.
अगं चेपा बसला गप बसल नाही तर काय होईल? अगं आल्यापासून हिच्या चक्कीचा पट्टा चालू.
नाहीतर काय, बघते बघ कशी मारक्या म्हशीवानी.
दुसऱ्याला बोलू देईल तेव्हा ना.
ए काय म्हणतेस का मला?
नाही बाई, तुला कोण काय म्हणत
मला काय बोलशील?
तुला जो ए बाई, तुला कोण काय बोलत नाही, जो तुला बोलल ना त्याचा बापूस मरेल.
घासाला पण पुरायची नाहीस माझ्या. हा आधीच सांगते, तू आहेस ना का माझ्यासोबत? मला अजिबात कोण काय बोलायला लगेच मला सांगायचं येऊ.
हा
मी बोलू शकते, माझा बापूसच नाही.
हा
तू पण काय तू ग ये ग, तू तरी माझ्या पाठून आहेस की नाही?
पाठवू नाही, तुझ्या पुढं नाही.
हा
झालं,
तुझं बाई जागा वेगळं, तू बाई मागच हो.
चार पावलं तुझ्यापेक्षा पुढं, माग म्हणून यायची नाही.
नाही तर काय, नाही तर काय,
मावशी,
काय
एकाच्या वरच्या ये.
आता मी एक सांगते, हिच्या नवऱ्यानं आम्हाला पाक इटवला नाही बा.
काय का गो?
का ग
का म्हणजे काय झालं माहिती आहे, भाजोरीला पातीला गोला केलेली होती, तिच्यात पडला होता चिकू.
हा हा,
तिच्या नवऱ्यानं हातानं काढायचा ना, त्या मेलक्या नक्काच्या डोकं घातला ना त्याच्या. मग
हिला घाणेरडी सवय आहे तर खायची, तशी त्याला पण घाणेरडी सवय आहे.
हा,
तर जरी कुठं काय पडलं की लगेच गपकन उचलणार.
आणि आला माझ्या इथं, मला म्हणतो वहिनी नू मला भूक लागले.
हा मग
माझं अगदी एकच डोकं फिरलेलं.
हा काय काय म्हणाली?
मी काय केलं माहिती आहे काय, कारल्याच्या भजी दिलं होतं त्याला.
कारल्याची भजी?
कारल्याच्या भजी
कसं ग बनवतात?
कारल्याचे भजी
सांगते ऐक
पहिल्यांदाच ऐकते बाई कारल्याची भजी.
जरा मला तरी सांगशील?
मावशी.
म्हणजे माझ्याकडे कोण उटारू सुटारू आला ना तर मी त्याला करून घालीन.
हा
लगेच झटपट.
हा काय?
हा मावशी, 4 कारली घ्यायची, बारीक बारीक कापायची.
चार कारली घ्यायची.
केवढी कारली घ्यायची?
4
पण केवढी
केवढी?
एवढी
अगो बाई,
बाय ग, कुठच्या बाजारात भेटतात ग एवढी कारली?
ते भेटतात संगमेश्वरच्या पुलाच्या खालती.
अगं ती लवंगी कारली असते, म्हणजे चार कारली एवढी घ्यायची, ती बारीक बारीक कापायची, अगदी
हा हा बरोबर बरोबर. हा अगदी बारीक असती.
हा
साकटली.
हा
कापदीस एवढ्या मोठ्या घमेल्यात टाकायची.
हा चार कारल्यांना एवढं मोठं घमेलं
एवढ्या.
तो बघ कुठं आणायचा आता?
हा मग हवंच तेवढं घेतलंस, वरनं 4 किलो तिखट टाकायचं
घेतलं घेतलं. 4 किलो तिखट एवढे.
अगं मावशी 4 किलो तिखटात माझा पावसाला जातो.
ए माझी 2 वर्ष जातात,
तरी बरं तुझं आपलं.
तरी पण 4 किलो तिखट घेतलं.
आणि वरनं 3 मिठाच्या पिशव्या टाकायच्या.
3 मिठाच्या पिशव्या
अगं पाणी पिऊन मरल, चेपा बसला मिठाला सोप पडतो.
झालंय झालंय.
हा
आणि वरनं अर्धा किलो बेसन टाकायचं.
4 कारली, 3 किलो तिखट, 2 किलो मीठ, त्यात अर्धा किलो बेसन.
अर्धा किलो.
हा तर अगदी कालवा कालवलंच आणि बरोबर पाव लिटर तेलात तर चालायचं.
चांगलं अगदी कालवलं. हो हो हो. पाव लिटर तेलात भजी तळायचे.
पाव लिटर तेला.
चललेच झाले भजी.
झाले तळून. हा
अगं पण त्या भावज्या सकाळपासून त्या बांधावर बसलाय, ता काय उठत नाही.
कसा उठल? अगं 4 किलो तिखट पोटात गेलं, कसा उठल?
आणि गेला तर गेला, माझं अख्खं बॅलर खाली करून गेला ना ग.
हा तुझा अख्खं बॅलर खाली करणारच.
आणि
आणि मग अशी मला काय म्हणते, चांगल्या 5 किलो कुरडया दे. आता जा घे
मावशी मला नको बाई त्या कुरडया,
बांधाच्या खालती.
का आता नको तुला कुरडया.
आमलेल्याचा वास येत असेल.
नको बाई मला कुरडया. अगं ए जरा तुझ्या का काय असलं तर सांग मावशीला. मग दन्न बघते ती माझ्यावर तापलेली आहे.
तू करतेसच तशी.
हा आली तिथं करतेस तशी. आणि मावशी मी काय म्हणते, तुला बरं आज वेळ भेटला, एवढी पोरं टोरं तुझी ती.
काय? म्हणजे काय, पोरं टोरं माझी असली तरी मथुरेच्या बाजारात आ अगं चेपा बसला, 15 वर्षात 14 पोरं झाली.
अगं किती ग तुला पोरं, किती ग तुला पोरं?
काय झालं
मावशी?
15 वर्षात 14 पोरं. मावशी एवढी झेपवलीस?
अगं चेपा बसला, झेपतं कसलं?
मग
ज्याचं दुखणं त्यालाच ठावं, ज्याचं जळतं ना त्यालाच कळतं.
अगं नाही ग मावशी, तरी पण तू एवढी बारीक नाजूक चवळीच्या शेंगेसारखी कसं ग झेपवलंस एवढं?
होय ग बाय.
ए बाई, जरी मी अशी बारीक सारीक दिसले ना तरी आहे अजून तरणी ताट.
हा नवीन कोण संगमेश्वरात एकाच बेत दिसला आणि त्याची लावते वाट.
हा
मग आमचं आपला मावशी बरं.
काय?
अगं हम दो आणि हमारा एक.
हा, हम दो हमारा एक.
आणि मावशी माझं पण बरं, हम दो हमारे दो.
काय?
अगं एकावर एक फ्री.
ए
काय म्हणाले?
अगं एकावर एक फ्री.
म्हणजे?
अगं 50-50.
हा, 50-50.
आणि तुझं ग
तुमचं एवढंच मावशी, माझं आपलं हम दो आणि हमारे पाच.
काय?
बाई,
काय ग तू पण एवढी झेपवलीस?
हम दो हमारे पाच.
ती मजाच वेगळी.
अगं बाई तुला मजा.
अगं ए बाई, तिचा बजेट नुसार सगळं चालतं.
अगं मावशी पोरांबरोबर खेळायची.
अगं पण मी काय म्हणते, अर्धा डझन तरी पूर्ण करायचं.
काय? ए तुला काय करायचंय?
तेव्हाच ती एवढी बारीक झाली आहे चवलीच्या शेंगेसारखी.
स्टील बॉडी आहे माझी.
अगं ए पोरीनो, ह्या पोर बघा फुसकाटत.
काय ग
अगं मावशी आंब लय खाल्ला नाहीत वाटतं.
हे आंब नाही, त्याला कड येत आहे.
मावशी विचार.
मावशी विचार विचार काय झालं तर.
ए बाई काय झालं?
बाई तोंडान बोल, तोंडान बोल, लवकर बोल.
मावशी मी सांगू?
हा मग सांग ना.
हम दो हमारा कोण ना.
अगं बाई, अगं तिला उचला, अगं तिला उचला. काय म्हणा?
अगं इकडे इकडे तुझी मैत्रीण.
अगं पण मी काय म्हणते, अजून वेलीला फुलं मलेलं दिसत ना.
मावशी अगं असं काय करतेस? वेलीला फुल येईल कसं सांग मला.
काय झालं? का?
तू एवढी म्हातारी झालीस तरी तुला समजत नाही वय. इकडे नाही तर मी याला अंगावर यायचा बेकार आहे तर लय. अगं काय माहितीये का, वेलीला फुल येईल कसं मला सांग. अगं वेलीला पाणी नको काय घालायला.
तर तुझा काय नाल चालूच होता?
अगं ए माझ्या नावावर जाऊ नको, वाडी प्रमुख आहे. हा, मला बोलायचं नाही आधीच सांगते.
आली मोठी वाडी ये का इकडे बाजूला माझ्या दाखवते हिला.
राधे तू मधी राहा.
आता राहावं गप्प बसा जरा, किती भांडता.
अगं ती
अगं गप्प बसा ग. आणि मावशी मी काय म्हणते, तू ह्यांच्या कुठे नादी लागतेस? चल बघू बाजाराला पटापट.
अगं चेपा बसला, सुचू देतील तेव्हा बोलन ना मी.
आता गप्प गप्प बाजाराला चला.
हे बघ, मथुरेच्या बाजारला जायचं खरं, मथुरेच्या बाजारला जाताना गडबड गोंगाट अजिबात चालणार नाही.
चल.
जर वावग दिसलं तर नावाची मावशीने सांगून ठेवते, गप गुमान माझ्या मागून या.
अगदी मावशी तू म्हणशील तसं. हो मावशी.
बरं, मी काय म्हणते राधे, आता हा अवघड घाट चढायचा.
बरोबर.
तुमच्या पाठीला येणार कड.
हो.
मी तर काय बाई, तुमच्या मागणं कशी बशी येईल. एक सुंदर असं गाणं घे, मी तुला मागून कोरस देते.
बरं ठीक आहे, मी घेते एखादं गाणं.
ला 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 ला.
हॅलो, आलेलं पारितोषिक जयंत आत्माराम आमरे, आमरे कुटुंब यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 201 रुपयाचं पारितोषिक. त्याचप्रमाणे कैलास.